आदरणीय ताई.
आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी येत्या आता 4 दिवस जर तुम्ही बिझी असलात तरी पुढच्या आठवड्यात आम्ही मंगळवारी BDO साहेबांनी जबाबदारी दिली आहे, स्थळ पाहणी करून जो प्रोजेक्टसाठी आपण स्वच्छ भारत मिशनमधून कसं करता येईल, पण जागा ही सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याच्यासाठी आपण सहकार्य कसं कराल तेवढं जरा सांगाल का? स्पीकर ऑन आहे आणि सगळे मीडियावाले इथे ऐकत आहे. तुम्ही तहसीलदारांना कशी मदत कराल, मार्ग कसा काढाल? कारण जागा मिळाल्याशिवाय आम्ही 2.5 कोटी आता देऊ शकतो जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, परंतु जागा हा प्रश्न तुमच्याकडे आहे सर, तुम्ही त्याच्याबद्दल काय बोलाल ते सांगा.
त्या परिसरामध्ये काही गायरान जागा काय आपण जर त्याचा शोध घेऊया. आणि आपण म्हणताय त्याप्रमाणे पुढच्या आठवड्यामध्ये कारण कसं आहे की कचरा विल्हेवाट लावणे हा तसा
हा सर, हा बोला सर.
एका बाजूला आपल्याला कचऱ्याची विल्हेवाट लावणं पण गरजेचं आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याची ती विल्हेवाट लावत असताना त्या ठिकाणच्या नागरिकांच्या आरोग्याला पण धोका निर्माण व्हायला नको, त्यांना ती आरोग्याची अडचण यायला नको. म्हणून आपण काय करू, त्या परिसरातल्या काही गायरान जागा आहे, सरकारी जागा, याचा जरा शोध घेऊ. आता तहसीलदार तिथं आलेले आहेत, गट विकास अधिकारी आलेले आहेत, आपण जरा त्याचा शोध घेऊ आणि पुढच्या आठवड्यामध्ये एक मंगळवारी मे बी याला संदर्भात आढावा बैठक घेऊ आणि त्याच्यातून चर्चेतून मार्ग काढू.
त्यांनी एकदा भेट द्यावी, त्यांनी समक्ष पाहावं ना.
तुम्ही भेट देणार ना सर?
मंगळवारी वगैरे आम्ही बैठकच लावतो. वेळ देऊन आता काय झालंय की
चालेल चालेल. आणि एक भेट पण द्या सर, एक भेट पण द्या, म्हणजे उपोषणकर्त्याचं समाधान होईल. इथल्या आलेल्या दोन्ही ग्रामपंचायती आहे, वडगाव आनंद मोठी ग्रामपंचायत आहे, आळे ही मोठी ग्रामपंचायत आहे आणि मोठ्या प्रमाणात आळेफाटा हा परिसर वाढत चालला आहे शहरीकरणाच्या दिशेने आणि इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यावसायिक, या ठिकाणी असणारे हॉस्पिटल जे आपला डेड कचरा इथे टाकतात आणि त्यामुळे त्यांना देखील विश्वासात घेऊन आपल्याला हा कार्यक्रम करावा लागेल. आळ्यालाच मिटिंग घ्यावी, इथे आळे फाट्यावरच मिटिंग ती घ्यावी, म्हणजे तुम्हाला सगळे सहकार्य करेल. हा
ठेवू आपण बैठक घेऊया मॅडम.
ओके.
आणि तोपर्यंत जर आपण
उपोषणकर्त्याला काय आव्हान?
आणि उपोषणकर्त्याला काय आव्हान कराल?
सरकारी गट कोणते, गायरान गट कोणते याची जर आपण माहिती घेऊ आणि उपोषण करताना आमची प्रशासनाच्या वतीने हीच विनंती आहे की आज 15 ऑगस्ट आहे, आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय.
हा
तर ठीक आहे, आपली मागणी पण रास्त आहे, त्या मागणीच्या अनुषंगाने पण सरकार म्हणून आपल्या सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे, तो आपण करूया. आपण उपोषणापासून परावृत्त व्हा, सहकार्य करा. तुमच्या त्या जागेच्या संदर्भात आपण नक्की काहीतरी तोडगा काढूया त्याच्यात.
Okay sir, okay.
यांना यांना काय बोला
म्हणजे मंगळवारी आपण आल्यानंतर काहीतरी तोडगा निघणार आहे.
काही, यांना काय बोलायचं मग?
आज आपल्या तालुक्याचे तहसीलदार तसेच आशाताई BDO साहेब यांनी आपल्यासमोर काही सूचना मांडल्या आहेत की तुम्हाला 8 दिवस आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI Badgujar साहेब, तर यांनी आपल्याला विनंती केली 8 दिवसाचा आम्हाला वेळ द्या.
डिपार्टमेंट.
तर थोडंसं तुमच्या मनात काही तुम्ही बोला, नाही तर मी अण्णांनी मला सांगितलं की बाबा 8 दिवसाचा वेळ द्यायला पाहिजे त्यांना.
आमच्या सगळ्यांच्या वतीने बोला तुम्ही, चला. ग्रामस्थांच्या वतीने बोला तुम्ही, चला.
तर
त्या वेळेला बोलता येईल. मी सांगितलं ना, तू खाली का लगेच
ताईंनी ज्याप्रमाणे सांगितलं की मंगळवारी आपल्या गुरुदेव हॉटेलला मीटिंग होईल आणि लेखी.
नाही, लेखी नको आता, चला.
त्या दिवशी ना तिथे काय
हो, अण्णा कधी, अण्णा कधी.
असं नाही चालत.
उपोषण करतेच काय म्हणलं बरं?
हो, तुम्हीच बोला ना भाऊ, तुम्हीच बोला ना.
बोल ना, तुला काय वाटतं तू बोल ना. 10-10 वर्ष प्रश्न.
हो, यांच्याकडे द्या, उपोषण करते.
उपोषण हे करतात.
नंतर लेखी घेऊ.
हा,
काय म्हणणं आहे ते सांगा सगळं.
परत उपोषणाला बसू.
अरे बसून बोललं तरी चालेल.
या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि BDO साहेब आणि आशाताई यांनी 8 दिवसाची मुदत मागितलेली आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण यांना 8 दिवसाची मुदत देऊ आणि 8व्या दिवसाच्या नंतर जर काही पर्याय निघाला नाही तर सदर कचरा हा पुणे नाशिक हायवेवर टाकून भव्य दिव्य आंदोलन करण्यात येईल याची आपण दखल घ्यावी.
त्यावेळी सगळ्यात पुढे मी असेल तुझ्या पाठीशी. ज्या वेळेला इथे उपोषण सोडायला सांगते, ज्या वेळेला प्रश्नाला मार्ग निघाला नाही, कचऱ्याची विल्हेवाट, बाकी कुठला प्रश्न मला माहित नाही, कचऱ्याची विल्हेवाट लागली पाहिजे. सगळ्या रहिवाशांची आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, याच्यासाठी जे काही करावं लागेल त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत. याच्या निगडीत दुसरं काही कोणी राजकारण करेन तर त्याच्यात मी नाही. पण तुम्ही जे आज आंदोलन केलंय ते कचऱ्यासाठी केलंय. कचऱ्याची विल्हेवाट कशी लागेल, कचऱ्यासाठी जागा कशी मिळेल, या ठिकाणी कायमचा प्रश्न कसा मार्गी लागेल, वडगाव आनंद त्या ठिकाणी आळे या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या यंत्रणेला आपण जागा करून सगळ्यांच्या मदतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. शासकीय यंत्रणेकडनं सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे. ती मदत आपण 8 दिवसांनी जी आता मंगळवारी मिटिंग होईल त्याच्यात आपल्या लक्षात येईल की बऱ्यापैकी आपला प्रश्न सुटतोय का, आपल्याला न्याय मिळतोय का. आणि मिळत नाही असं वाटलं ना, तुम्ही जो निर्णय घ्याल मी तुमच्या सोबत.
तहसीलदार साहेबांनी लक्ष घालण्याची गरज आहे.
नाही नाही, घालणारच आहे. राम साहेबांनी सांगितलंय.
आता आहे ना, हॅलो, तहसील 2 मिनिटं स्थळ पाहणी करावी आणि मी माझं उपोषण सोडणार. आणि ग्रामपंचायत यांनी तो कचरा उचलावा ही त्यांना नम्र विनंती.
उपोषण एक आंदोलन आहे, उपोषण एक आंदोलन.
हो, हो. तू नाही.